नमस्कार, जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुमच्या शरीरामध्ये कितीही शुगर वाढलेली असेल तरी फक्त 3 दिवसामध्ये नॉर्मल करण्याचं काम ही चित्रामध्ये दिसणारी वनस्पती करते, हे आत्ता झालेल्या संशोधनामध्ये सिद्ध झालेलं आहे. कशी करते फक्त त्यासाठी तुम्हाला त्याचा वापर कसा करायचा आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि फक्त 3 दिवसामध्ये अगदी सर्वत्र उपलब्ध असणारी वनस्पती आहे. 3 दिवस तुम्ही याचा वापर करून खात्री करू शकता. हात कंगन को आरशी क्या असे जे आपल्याकडे मन आहे, तुम्ही त्याचा वापर करून नंतर कुठेही जाऊन चेक करू शकता. तुम्हाला 3 दिवसामध्ये शुगर तुमची पूर्णपणे नॉर्मल झालेली दिसेल. इतकी ही महत्त्वाची वनस्पती आहे आणि अगदी सर्वत्र उपलब्ध असणारी वनस्पती आहे. याला दगडीचा पाला, कंबरमोडी किंवा बंदुकीचं फूल, टणटणी अशी वेगवेगळी नावं आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सर्वत्र आढळणारी वनस्पती आहे, भारतभर सर्वत्र आढळणारी वनस्पती आहे. तुम्ही याच्या आधी ही वनस्पती नक्की पाहिलेली असेल. जखम झाल्यावर त्याच्यावर आपण या पालाचा रस आपण त्याच्यावर टाकतो आणि जखम आपली बरी होते. त्याचबरोबर मुतखडा पाडण्यासाठी सुद्धा ही वनस्पती महत्त्वाची आहे, ही तुम्ही ऐकलेलं असेल. परंतु शुगरसाठी नवीन औषधी गुणधर्म याच्यामध्ये आढळलेले आहेत आणि त्यासाठी याचा वापर कसा करायचा आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहे. त्या पद्धतीने जर तुम्ही वापर केला तर तुमची 3 दिवसामध्ये शुगर पूर्णपणे नॉर्मल होणार आहे. ही जी पानं आहेत ती सांगितल्याप्रमाणे फक्त तुम्हाला वापरायची आहेत. ही जी पानं आहेत ती आपलं लिव्हर जे आहे ते पूर्णपणे स्वच्छ करतात, त्याचबरोबर किडनी सुद्धा स्वच्छ करतात, मुतखडे वगैरे असतील तर ते सुद्धा पाडून टाकतात. आणि ही जी पानं आहेत टणटणी वनस्पतीची, ती शुगर देखील शरीरामधून पूर्णपणे नष्ट करतात. नवीन झालेल्या संशोधनामध्ये या टणटणीच्या पानामधलं जे हरित लवक आहे, ज्याला आपण क्लोरोप्लास्ट म्हणतो, त्यात शरीरामधील इन्सुलिन वाढवण्याची नैसर्गिक क्षमता खूप जास्त प्रमाणामध्ये आढळून आलेली आहे. आणि त्याचबरोबर शरीरामधली शुगर नष्ट करण्याची क्षमता सुद्धा याच्यामध्ये आहे. लिव्हरचं कार्य सुधारण्याची क्षमता या क्लोरोप्लास्टमध्ये आढळलेला आहे, हरित लवकामध्ये आढळलेला आहे आणि त्यामुळं शरीरामधली शुगर तुमची पूर्णपणे नॉर्मल होणार आहे. म्हणून ही वनस्पती अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या वनस्पतीचं एक फांदी जरी तुम्ही आणली तरी कुंडीमध्ये देखील लावू शकता, म्हणजे सर्वत्र आपल्याला ही सहजरित्या उपलब्ध होणारी वनस्पती आहे. तर या वनस्पतीचा वापर अशा पद्धतीने करायचा आहे. ज्या व्यक्तींना शुगर आहे त्या व्यक्तींनी या वनस्पतीचं फक्त एक पान सांगितलेल्या पद्धतीनं वापरायचं आहे. तर काय करायचं, या वनस्पतीचं एक पान स्वच्छ रीतीने धुवून घ्यायचं आहे, मिठाच्या पाण्याने चांगल्या रीतीने धुवून घेतल्यानंतर हे पान सकाळी उपाशी पोटी तोंड न धुता, म्हणजे तोंडामध्ये पाणी सुद्धा घेतलेलं नाही पाहिजे. आपलं रात्रभर जे तोंड आहे त्याच पद्धतीनं सकाळी आपल्याला तोंड न धुता जी रात्रीची लाळ आपल्या तोंडामध्ये आहे त्या लाळेबरोबर आपल्याला चावून खायचं आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच पद्धतीनं उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर अर्धा तास काहीही खायचं नाही, पाणी देखील प्यायचं नाही अर्धा तास. फक्त 3 दिवस तुम्ही या पद्धतीने उपाय करा आणि चौथ्या दिवशी तुम्ही कुठेही जाऊन तुमची शुगर चेक करा, तुम्हाला तुमच्या शरीरामधली शुगर पूर्णपणे नॉर्मल झालेली दिसेल. इतकी ही चमत्कारिक वनस्पती आहे. शुगरसाठी सतत गोळ्या घेणं किंवा इंजेक्शन घेणं ही जी समस्या आहे ती तुमची कायमस्वरूपी याने बंद होईल. प्रत्येक महिन्यातून 3 दिवस हा उपाय करायचा आहे.
म्हणजे दर महिन्यातून 3 दिवस हा उपाय केला की महिनाभर तुमच्या शरीरामधली शुगर जी आहे ती पूर्णपणे नॉर्मल राहील. शुगर वाढणार नाही, तुम्हाला गोळी घ्यायची गरज लागणार नाही किंवा इंजेक्शन घ्यायची गरज लागणार नाही. शरीरामधून शुगर कायमची नष्ट करणे किंवा मधुमेह कायमचा नष्ट करण्याचं काम ही वनस्पती करत नाही, परंतु तुमच्या शरीरामधून शुगर पूर्णपणे नियंत्रित करण्याचं काम ही वनस्पती करते. म्हणजे तुम्हाला ज्या वर्षभर गोळ्या खाव्या लागतात, इंजेक्शन घ्यावे लागतात, ते इंजेक्शन इन्सुलिनचे आणि गोळ्या, शुगरच्या गोळ्या कायमस्वरूपी बंद करण्याचं काम हे करते. फक्त 3 दिवस एक एक पान सकाळी उपाशीपोटी खायचे, जास्त पान अजिबात खायचे नाही. शुगर शरीरामधली आणखी त्याची जी लेवल आहे ती आणखी खाली जाऊ शकते, म्हणून फक्त एकच पान या पद्धतीने खायचं आहे. जास्त शुगर असतील तर थोडंसं जास्त दिवस खा, म्हणजे 5 दिवस खा 3 दिवसाच्या ऐवजी, परंतु पानाचं प्रमाण वाढवायचं नाही, एकच पान आपल्याला खायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण उपाय केला तर ही वनस्पती तुमच्या शरीरामधली शुगर पूर्णपणे नॉर्मल करण्याचं काम करते. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे ही माहिती ज्या व्यक्तींना शुगर आहे अशा सर्व व्यक्तींपर्यंत, मधुमेहाने त्रस्त व्यक्तींपर्यंत अवश्य पाठवा, अवश्य शेअर करा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.